नंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज, बीड जिल्ह्यामध्ये सतीश भोसले उर्फ खोक्या याचा प्रताप समोर आल्यानंतर आता त्याच्या साडूचाही प्रताप समोर आलाय. साडूनेही शेवगावचं प्रकरण मिटवण्यासाठी 1 कोटी रुपयांची खंडणी मागितली आहे. सतीश भोसले याचा साडू प्रशांत चव्हाण उर्फ गब्या याने आणि त्याच्या साथीदारांनी पाथर्डी शहरालगत असलेल्या जमिनीवर ताबा मारला होता आणि या जमिनीचा आणि पारधी समाजाचा कुठलाही संबंध नसल्यानं जमिनीच्या पुढच्या बाजूस या लोकांनी पाल ठोकली होती आणि त्यानंतर त्यावरती ते पक्क बांधकाम केलं आणि ते अतिक्रमण हटवायचं असेल तर 1 कोटी रुपयांची खोक्याच्या साडूने खंडणी मागितली होती.
विष्णुपंत ढाकणे आणि मी दोघांनी मिळून 23 गुंठे जागा खरेदी केली. खरेदी झाल्याच्या नंतर जे मूळ मालक आहेत त्यांचे त्या जागेचे, त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमचा जागा दाखवून देतो. आम्ही बोललो ठीक आहे, आमची जागा आम्हाला दाखवून द्या. आम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथं बघितलं तर पारधी 20 जण बसलेले आहेत तिथं. ते 20 जण पारधी आमच्याकडं सगळे धावत आले आणि आम्हाला बोलले तुम्ही इथं कसं काय आलात? तर आम्ही त्यांना सांगितलं बाबा हे कागद आहे, सर आम्ही ही जागा खरेदी केलेली आहे. त्यांनी सांगितलं परत जर या ठिकाणी आलात तर तुमचे हातपाय मोडू, तुमचे खोटे गुन्हे दाखल करू, तुमचे बलात्कार, अॅट्रॉसिटी असे गुन्हे दाखल करू.
आता हा जो प्रशांत आहे त्याचा कुठलाही व्यवसाय नाही, हा फॉर्च्युनर गाडीमध्ये येतो. याच्या पाठीमागं सुद्धा 1-2 वर्षापूर्वी ह्या अशाच एका जागेवर अतिक्रमण यांनी केलं होतं. त्या मालकाकडून यांनी 30 लाख रुपये घेतले, पण तो बिचारा गप्प बसला, पैसे देऊन गप्प बसला. वरून त्याच्यावर यांनी खोटा गुन्हा दाखल केला मूळ मालकावर, सोनटक्के म्हणून फॅमिली त्यांच्यावर. आणि आता सुद्धा तसाच प्रकार, आणि यांचा हा व्यवसाय बनलाय.
बीडच्या शिवराज बांगर यांनी वाल्मिक कराडकडे 15 लाख रुपयांची खंडणी मागितल्याची एक FIR Anjali Damania यांनी ट्विट करत समोर आणली आहे आणि समोर आणली होती. त्यानंतर आता शिवराज बांगर आणि अंजली दमानिया यांचा एक कथित ऑडिओ क्लिप जी त्यांची ती व्हायरल होते. News18 Lokmat या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
हां.
आणि त्यांनी एक जमिनीची खरेदी केली होती, ज्या वर्ग 2च्या जमीन आहेत त्यांनी नियमानुसार खरेदी केली होती.
हां.
<clears throat> आता ते कोर्टामध्ये प्रकरण पेंडिंग आहे त्यांचं.
बर.
मग वाल्मिक कराडांनी काय केलं की त्यांच्या स्वतःच्या रसूखचा वापर करून तिथले जे तलाठी आहेत, जे डेप्युटी कलेक्टर आहेत, मंडळ अधिकारी आहेत, यांना ते त्रास द्यायला लागले की या जमिनीचा फेरफार होऊ द्यायचा नाही.
हां. हां.
आता साहजिक मी माझे सहकारी होते, मी जिल्हाध्यक्ष होते, ते माझ्याकडे आले.
हां.
मग मी वाल्मिक कराडांना फोन केला की यांना ते माझ्या जवळचे सहकारी, कारण संबंध चांगले होते आमचे तोपर्यंत.
बर.
मग ते म्हणले ठीक आहे, तुम्ही या परळीला, आपण बसू बोलू. मग त्यांनी 3 करोड रुपयाची डिमांड केली, त्रास नसेल व्हायचा तर.
हां.
मग 3 करोडची डिमांड केल्यानंतर त्या परळीच्या कार्यालयामध्ये आमची बैठक बसून तो विषय सगळा 1 कोटीवरती सेट झाला की तो समोरचे माझे सहकारी म्हणले मला त्रास नकोय, ते डॉक्टर आहेत बाय प्रोफेशन, किंवा म्हणले यांची ताकद जास्त आहे, मला त्रास नको, म्हणून ते ठरलं.
हां. हां.
आणि त्या व्यक्तीकडून माझ्या मध्यस्थीने यांनी 25 लाख रुपये घेतले वाल्मिक कराडांनी.
बाप.
आणि यानंतर.